नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. विधानसभा निवडणुकांची चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि त्यातच लोकसभा निवडणुकीप्रमाणेच मनोज जरांगे फॅक्टर म्हणजेच मराठा कार्ड हा विधानसभेमध्ये महायुतीला धक्का देणार का, या विषयावरच आज आपण चर्चा करणार आहोत. मी प्रकाश गिरे पाटील आणि आपण पाहतात Bolta ka Bolu. मित्रांनो, लोकसभा निवडणुका झाल्या आणि निकालानंतर चित्र स्पष्ट झालं की मराठवाड्यात महायुतीला मोठा धक्का बसला. खरं तर 400 पारची लढाई पार करता करता हातातून मराठवाड्यातल्या जागा कशा निघून गेल्या हे महायुतीला कळालेच नाही आणि यामध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ते मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची. ज्या मनोज जरांगे पाटलांकडे पक्ष त्या भूमिकेने पाहत होता की यांचा इफेक्ट निवडणुकावर होणार नाही आणि त्यांचा इफेक्ट, त्यांचा इम्पॅक्ट आणि इतकंच नव्हे तर त्यांचा फॅक्टर इतका जोरात चालला की महायुती सुपडा साफ झाली आणि आता त्यांच्या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीला मान्यता मिळालीच नाही, परंतु उपोषणामध्ये त्यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट जारी करण्यात आला आणि ही चर्चा आता महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांना मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात रस्त्यावर उतरण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलण्यासाठी एक प्रकारची त्यांनी संधीच दिली की काय असं म्हणायला हरकत नाही. आणि खरं पाहता देवेंद्र फडणवीस असो की छगन भुजबळ असो, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत त्यांचे शाब्दिक युद्ध नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात. पण यामध्ये अधिकच आता मनोज जरांगे पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शाब्दिक युद्धाची स्थिती पाहता खरोखरच भारतीय जनता पार्टीकडे मराठा बांधव मोठ्या प्रमाणात पाठ फिरवणार का हे आता विधानसभेच्या निवडणुकामध्ये कळणार आहे. आणि म्हणूनच सध्याला कुठल्याही अग्रलेखात पहा, कुठल्याही मीडियात पहा, कुठल्या सोशल मीडियात पहा, कुठल्याही नेत्याच्या तोंडी पहा, एकच वाक्य येते, मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये धक्का बसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. आणि म्हणूनच एकच चर्चा जोर धरू लागलेली आहे की लोकसभेप्रमाणेच विधानसभेतसुद्धा आता मराठा कार्ड इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला धक्का द्यायला तयार झालेला आहे आणि त्याची आयती संधी महाविकास आघाडीला मिळते की काय, किंवा मनोज जरांगे पाटील 288 उमेदवार उभे करतो म्हणून पाहत आहेत, ते खरंच उमेदवार उभे करतील का, ते कोणाला तरी पाठिंबा देतील, किंवा लोकसभेप्रमाणे ते म्हणतील याला पाडा त्याला पाडा, किंवा याच भूमिकेवरती ते ठाम राहतील का उमेदवार उभे करतील, हे येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीचा अत्यंत महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून ज्यांची सत्ता आता राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आहे त्या भारतीय जनता पार्टीला या मराठा कार्डची धास्ती नक्कीच आता बसलेली दिसते. कारण विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावरती येऊन पोहोचलेल्या आहेत आणि मराठा कार्ड हा धक्का द्यायलासुद्धा तयार झालेला आहे. आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील काही केल्या कोणत्याही बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत सकारात्मक दिसत नाही आहेत. ते अजितदादा पवार किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल न बोलता थेट देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी बोलत आहेत. त्यातच भर पडली प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्या एंट्रीने आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता मराठा समाजाच्यामध्ये एक प्रकारची आक्रमक भूमिका निर्माण होण्यामागे ह्या 2-3 घटना आपल्यासमोर येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांना अटक होणार, त्यांच्याविरुद्ध वॉरंट निघालेला आहे आणि कोणत्याही हालतीमध्ये आता त्यांचं आंदोलन किंवा त्यांच्या उपोषणाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत सरकार आहे, ही चर्चा सोशल मीडियातून पुढं आली आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्याला थेट उत्तर दिलं आणि त्यांनी सांगितलं, मी कुठलाही घोटाळा केलेला नाही आहे, जे काही घटना घडलेली आहे त्या संदर्भामध्ये मी बोलायला तयार आहे आणि मला अटक करायची असेल तर तुम्ही थेट अटक करू शकता, पण बांधवांनो एक लक्षात ठेवा, मला जर यांनी अटक केली तर तुम्ही भारतीय जनता पार्टी बियालासुद्धा ठेवू नका, एकही उमेदवार तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ द्यायचा नाही आहे. ही त्यांची भूमिका सोशल मीडियाच्या माध्यमातून, संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून मराठा बांधवांपर्यंत पोहोचली आणि मराठा बांधवसुद्धा आता फक्त निवडणुकीची वाट पाहत आहेत आणि त्या निवडणुका म्हणजे या विधानसभेमध्ये महायुतीला मोठा धक्का देणार ह्याच भूमिकेनं संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र रंगलेलं आहे. खरं तर केंद्रामधील मोठ्या नेत्यांची एंट्री महाराष्ट्रात होते. अमित शहा आता पुण्याला येऊन गेले, त्यांनासुद्धा या विषयावरती बोलावं लागलेलं आहे. परंतु देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्याला मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजासाठी हिटलिस्टवरती आहेत आणि मनोज जरांगे पाटील कोणत्याही हालतीमध्ये हा विषय मागे घ्यायला तयार नाही आहेत. आणि म्हणूनच येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभेप्रमाणे पुन्हा एकदा महायुतीला धक्का बसणार का या संदर्भामधली चर्चा आता विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचलेली आहे. कारण जिथे जिथे मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी किंवा विजयी झालेले जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांनासुद्धा येणाऱ्या काळामध्ये 1-1.5 लाख मतांचा जो मराठा समाजाचा जो काही मतप्रवाह तो जर महाविकास आघाडीकडे किंवा जर दुसरीकडे गेला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याही सीट धोक्यात आहे हे सध्याच्या नेत्यांना म्हणजे सध्याच्या मंत्र्यांनासुद्धा जाणवत आहे. म्हणून ते मधून काय प्रयत्न करतील हे तर सध्याला लक्षात येत नाही आहे, परंतु हे वाकयुद्ध हे आता मोठ्या प्रमाणामध्ये शाब्दिक चकमकीच्या रूपाने पुढे आलं आहे आणि हीच चर्चा जोर धरू पाहत आहे आणि या चर्चेचा सूर विधानसभेची निवडणूक केंद्रभागी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे जर असंच राहिलं तर लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महायुतीला म्हणजेच भाजपला याचे मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम भोगावे लागतील आणि येणारा काळ हा फक्त आणि फक्त महाविकास आघाडीसाठीच नव्हे तर महायुतीसाठी कशा स्वरूपाचा धोक्याची घंटा बनलेली आहे आणि याची संधी महाविकास आघाडीला कशी प्राप्त होऊ शकते हे सुद्धा चर्चेचा सूर पाहायला मिळतो. म्हणूनच या मराठा कार्डची जादू लोकसभेप्रमाणे विधानसभेतही जर चालली तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, अशी दबक्या आवाजात नाही तर मोकळ्या आवाजामध्ये चर्चा व्हायला लागलेली आहे. हे येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते आपण पाहूया. आज इतकंच आणि बोलता बोलूच्या पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच या संदर्भातल्या प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवून राहूया. इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.